नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो अनुसूचित क्षेत्र अर्थात पेसा यामध्ये नवीन जी आर सरकारने काढलेला आहे की कशा पद्धतीने इथलची भरती होणार आहे. सतरा संवर्ग आहे, त्यातले सरळ सेवेची पदं मानधन तत्वावर भरले जाणार आहेत. कोर्टात केस चालू आहे, त्या अनुषंगाने तातडीने या ठिकाणी हा जी आर निघाला आणि ती प्रोसेस सुरू झालेली आहे. त्या संदर्भात वन विभागाचे वगैरे नोटिफिकेशन आलेले आहेत. कोणते विभाग आहेत, किती पदं आहेत, कशी होणार आहे ही भरती, ते आपण या ठिकाणी समजून घेऊया. महाराष्ट्र शासनाचा पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा या ठिकाणचं हे पत्र आहे. वेगवेगळ्या डिपार्टमेंटला, त्या ठिकाणच्या सचिवांना या ठिकाणी हे पत्र आहे. आणि सरळ विषय जर तुम्ही या ठिकाणी बघाल तर अनुसूचित क्षेत्रातील पेसामधील जे सतरा संवर्ग आहेत त्यातली पदं मानधन तत्वावर या ठिकाणी भरली जाणार आहे. म्हटलेलं काय आहे बघा, या ठिकाणी सतरा पदं भरण्यासंदर्भात एक आदिवासी आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी यांची चर्चा झाली. रिक्त पदं मानधन तत्वावर भरण्यासंदर्भात निर्णय घेण्यात आला आणि त्या संदर्भातला शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. आता जागा किती भरल्या जातील तर सहा हजार नऊशे एकतीस जागा या ठिकाणी भरण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. काही विभागांनी निवड प्रक्रिया पूर्ण करून निकाल सुद्धा जाहीर केले होते. काहींचे निकाल तयार आहेत परंतु जाहीर केलेले नाहीत, असे सुद्धा यामध्ये काही संवर्ग आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय होतोय, का घ्यावा लागला हा निर्णय, तर पेसा क्षेत्रातली जी आदिवासी गावं आहेत रिक्त पदामुळे नागरिकांना अडचणी येत आहेत, कल्याणकारी योजना राबवण्यामध्ये अडथळे येत आहेत, त्यामुळे मानधन तत्वावर या ठिकाणी लगेच ही नेमणूक करावी असं ठरलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जी निवड प्रक्रिया राबवलेली आहे, ज्या परीक्षा घेतल्या गेल्या आहे ना, त्यातून जे उमेदवार निवडलेले आहेत गुणवत्तेच्या आधारावर त्यांना या ठिकाणी ही नेमणूक भेटणार आहे. ओके, आणि सर्व विभागांना या ठिकाणी तात्काळ नेमणुका कराव्यात म्हणून आदेश देण्यात येणार आहेत. त्या अनुषंगाने कार्यवाही होणार आहे. बघा, सचिव यांचं हे सार्वजनिक विभागाच्या सचिवांचं पत्र आहे. आता कशा ठिकाणी कशा पद्धतीने किती पदं भरली जाणार ती आपल्याला बघायची आहे. या ठिकाणी तुम्ही जर बघितलं, पहिले तलाठीची जी पदं आहेत पाचशे चौऱ्याहत्तर पदांसाठी जाहिरात होती आणि इथे निकाल घोषित आहे, तथापि नियुक्ती दिलेली नाही. पाचशे चौऱ्याहत्तर पदांचा निकालही घोषित आहे. ही सगळी पदं मानधन तत्वावर भरली जातील. दुसरे सर्वेक्षक इथे नाहीये. ग्रामसेवकची चारशे बावीस पदं आहे आणि निकाल तयारी पण घोषित केलेली नाही, ती चारशे बावीस पदांचा निकाल घोषित होऊन त्या ठिकाणी ती पदं भरली जातील. अंगणवाडी पर्यवेक्षकचा सुद्धा निकाल तयार आहे, घोषित नाहीये, तो घोषित होईल आणि ती भरली जातील. शिक्षक पंधराशे चौवेचाळीस पदं आहे ग्रामविकास विभागांतर्गतचे शिक्षक आणि त्यांचा निकाल सुद्धा लागलेला आहे, त्यांना या ठिकाणी मानधन तत्वावर घेतल्या जाणार आहे. आता हे कसा असणार आहे मानधन तत्व ती मी तुम्हाला सांगतो पुढे. कृषी सहाय्यकची तीनशे पासष्ट पदं आहे, निकाल लागलेला नाहीये, तयार आहे, तो जाहीर करून त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांना जॉईन करून घेतलं जाईल. पशुधन पर्यवेक्षकचा निकाल लागलेला आहे एकशे एकोणतीस पदांचा, त्यांना या ठिकाणी जॉईनिंग मिळेल. सहाय्यक परिचारिका किंवा प्रसविका जे आहेत तेराशे चौऱ्याऐंशी पदं यांचा निकाल बाकी आहे, तो निकाल लावून या ठिकाणी ही प्रोसेस पूर्ण होईल. पुढे एम पी डब्ल्यू आरोग्य सेवक पुरुष या ठिकाणी पाचशे त्र्याऐंशी पदं ग्रामविकास विभागाचे हे भरले जातील ज्याचा निकाल बाकी आहे आणि सार्वजनिक आरोग्य विभागाचे दोनशे एक्केचाळीस पदं निकाल लागलेला आहे ते सुद्धा मानधन तत्वावर भरले जातील. पुढे वनरक्षकचे आठशे ब्याऐंशी पदं आहे. आता याचं तर मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे की वनरक्षकची कशा पद्धतीने या ठिकाणी ही प्रक्रिया पार पडेल. कोतवालचे चौऱ्याऐंशी पदं ते या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर पोलीस पाटील गृह विभागाची सहाशे सहासष्ट पदं आहेत. अशी एकूण म्हणजे एकोणसत्तर एकतीस पदापैकी चोवीसशे अठ्ठ्याऐंशी पदं ज्यांचे निकाल लागलेले आहेत, छत्तीसशे त्र्याण्णव पदाचे निकाल बाकी आहेत, ही सतरा संवर्गातली पदं भरली जातील. बघा या ठिकाणी संदर्भ आहेत, त्या सूचना आहे, त्या अनुषंगाने या ठिकाणी हे आणखी एक नोटिफिकेशन तुम्ही बघतायत आणि जी ही निवड प्रक्रिया थांबलेली होती ती या ठिकाणी पूर्ण केली जाईल असं म्हटलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं इथे मासिक मानधन तत्वावर ही उमेदवार दिले जाणार आहेत, यांची भरती होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे की या ठिकाणी ही जी सध्याची ही परवानगी आहे ही फक्त या एकाच प्रकरणात दिलेली आहे, म्हणजे भविष्यात असं सगळ्या ठिकाणी होईल असं म्हटलेलं नाहीये. तुम्हाला प्रथम नियुक्तीच्या वेळी मिळणारा जे एकूण पगार आहे तेवढ्या मानधनावर तुमची नियुक्ती होणार आहे. आता याला यांनी ना मानधन असा शब्द वापरला, पगार नाही म्हटलेलं, लक्षात घ्या, तो मुद्दा महत्त्वाचा आहे. मित्रांनो, Abhyas Katta ॲपवर आपण तयारी करतोय विविध सरळ सेवेची. तुम्ही या ॲपवर जाऊन आणखी अपडेट्स बघू शकतात, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. बघा याच्यातलं एक तुम्हाला वनरक्षक भरती जी झाली आहे त्या संदर्भात बघा सगळ्यांना पत्र गेले आहे. वनरक्षक भरती दोन हजार तेवीस अनुसूचित क्षेत्रातील वनरक्षक भरती प्रक्रिया राबवायची आहे. त्या संदर्भात बघा आता इथे सगळ्या त्या त्या आयुक्तांना पत्र गेले आहेत. नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, यवतमाळ, औरंगाबाद. त्या ठिकाणी मग बिगर अनुसूचित क्षेत्रातील पदं असतील, अनुसूचित जमातीसाठीची पदं असतील, ही सगळी एकूण ती जी पदं आहेत जवळपास आठशे ब्याऐंशी पदं अनुसूचित जमातीसाठीची, ती आठशे ब्याऐंशी पदं जी आहेत ती या ठिकाणी भरली जातील. इथे एकशे वीस गुणांची ऑनलाईन परीक्षा झाली होती, ऐंशी गुणांची धाव चाचणी झाली होती आणि गुणवत्ता यादी सुद्धा प्रसिद्ध झालेली आहे. तर ती आठशे ब्याऐंशी पदं जी प्रलंबित होती ती या ठिकाणी भरली जाणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा इथे आहे, यांना त्या सूचना देण्यासंदर्भात सांगितलेलं आहे. अनुसूचित जमातीचे जे उमेदवार आहेत त्यांनाच या ठिकाणी ही म्हणजे हे मानधन तत्व लागू असणार आहे, हे लक्षात घ्या. आणि तात्काळ नियुक्तीचे आदेश द्यावेत विशेष बाब म्हणून असंही तुम्हाला म्हटलेलं आहे. ओके, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे नियुक्ती देण्यापूर्वी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा इथे आणखी एक लक्षात घ्या की नियुक्ती देण्यापूर्वी पंचवीस किमी पुरुषांना आणि सोळा किमी महिला यांना या ठिकाणी जी चालण्याची चाचणी आहे ती पूर्ण करावी लागेल. आता या ठिकाणी पाच दहा दोन हजार चोवीसची अंमलबजावणी ही आठ दहा पर्यंत करायची असल्याने नियुक्त आदेश देतेवेळी त्यामध्ये अटी शर्ती नमूद करून मानधन तत्वावर ही नियुक्ती द्यावी आणि त्याच्यानंतर हे हे जे चालण्याची प्रोसेस आहे ती पूर्ण झाल्यानंतरच तुमचं फायनल त्या ठिकाणी तुम्हाला रुजू करून घेण्यात येईल असं या ठिकाणी सांगावं असं म्हटलेलं आहे. त्या अनुषंगाने हे पत्र जातील. ओके, त्याच्यानंतर यांचं वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून ते प्रमाणपत्र असेल, बॉन्ड जो लिहून घेणं आहे तो सुद्धा या ठिकाणी करावा लागणार आहे.
आणि सेवाविषयक अटी शर्ती इथे टाकल्या जाते, त्याही पाळावे लागते. अशा पद्धतीने हा जी आर आहे. वेगवेगळे जे सतरा डिपार्टमेंट आहे सगळ्या ठिकाणी अशी ही भरती होणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबूया, धन्यवाद.